नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी अगदी झटपट आणि स्पेशल अशी नवीन रेसिपी, तर ती आहे Peanut Masala Paratha Bites. तर चला झटपट असे आपण पराठा बाईट्स करूया, ते सुद्धा पीनट मसाला. तर पटकन जाऊन ही झटपट होणारी आणि अगदी कमी वेळेमध्ये, कमी साहित्यामध्ये आणि तरीसुद्धा अगदी भन्नाट, सगळ्यांना आवडणारी, लहान असो किंवा मोठे असो, तुम्ही तुमच्या टिफिनसाठी सुद्धा हे पराठा बाईट्स घेऊन जाऊ शकता. तर चला बघूयाला लागणारे साहित्य. मळलेलं पीठ लागणारे, जसं आपण नॉर्मल चपातीचे हुंडे करतो म्हणजे गोळे करतो तसे घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे तितके कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या प्रमाणाच्या अनुसार, म्हणजे लहान मोठे पाच सहा, मी तर सहा घेतलेले आहेत. शेंगदाण्याची चटणी लागणार आहे किंवा मग तुम्ही नुसता शेंगदाण्याचं कूट घेतला तरी चालून जाईल. शेंगदाण्याची चटणी आपण बनवून ठेवतो तर ती घेतली तरी चालेल. आणि इथं लागणार आहे गरजेपुरता कांदा. मी इथं छोटा एक कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे. शेंगदाण्याची चटणी म्हटली तर अगदी दोन चमचे किंवा शेंगदाण्याचं कूट म्हटलं तरीसुद्धा तो दोन चमचे. इथं दोन ते तीन चमचे तूप लागणार आहे आपल्याला. तूप मी इथं दोन पराठ्यासाठी घेतलेले तीन चमचे तूप. कोथिंबीर लागणार आहे बारीक चिरलेली आणि तूप जे आहे ते मेल्ट केलेलं आहे. आणि इथं काही सुके मसाले, मीठ, तिखट, लाल तिखट आपल्या अनुसार, कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर जी मी केलेली आहे त्याचाही व्हिडिओ येणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि मिक्स्ड हर्ब, तो मिक्स्ड हर्ब सगळ्यांनाच आवडतं, लहान असो मोठे असो, ते सुद्धा घ्यायचे आहेत. मिक्स्ड हर्ब नसेल तर तुम्ही कोणतीही सीझनिंग घेऊ शकता पिझ्झाची, तरी चालेल. आता इथं चपातीचा हुंडा घेतलेला आहे, त्याला छानपैकी जसं आपली नॉर्मल चपाती आपण लाटतो तशी लाटायची. ह्याला घडी वगैरे आत्ता सध्या नाही घालायची, जस्ट ह्याला फ्लॅट करून घ्यायची म्हणजे लाटून घ्यायची. पण एकसारखी चौघा बाजूला पातळ पाहिजे, एकसारखी एक समान पाहिजे, कुठे जाड किंवा कुठे पातळ अशी नको. तर छान अशी पातळ मोठी चपाती अशी लाटून घेतलेली आहे मी. आता तुम्ही बघू शकता पोलपाटा इतकी मोठी लाटून घ्यायची. आता जितका तुमचा पोलपाट लहान मोठा असेल त्यानुसार तुम्ही करू शकता, किंवा एक साधी चपाती म्हटलं तरी आपण करून घ्यायची. आता ह्याला जसं मी म्हटलं की आतून तूप वगैरे आत्ता लावणार आहे आपण, तर अगोदर नाही लावायचं. आता इथं तीन चमचे तूप आहे, तर मी अर्धा चमचा तूप इथं टाकलं, अर्धा पाव चमचा, जितकं हवं तितकं कमी जास्त लावू शकता तुम्ही. आणि छान स्प्रेड करून घ्यायचं. मग ह्याच्यावरती टाकायची शेंगदाण्याची चटणी. जसं मी म्हटलं ह्या स्टेजला अगर तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट आहे तर शेंगदाण्याचं कूट, त्याच्यासोबतच तिखट, मीठ आणि चिरलेला किंवा ठेसून घेतलेला लसूणसुद्धा तुम्ही त्या ॲड करू शकता. बेसिक चटणी असते ही आपली लसूण आणि शेंगदाण्याची. ते ही छानपैकी चौघा बाजूला चपातीवरती स्प्रेड करून घ्यायची छानपैकी. हे बघा चौघा बाजूला अगदीच जसं आपण तो काठोकाठ म्हणतो ना तसं. तर छानपैकी ही जी शेंगदाण्याची चटणी भरभरून टाकायची. आता भरभरून म्हणजे किती जाईल, जाऊन जाऊन एक ते दीड चमचा ही पूर्ण पराठ्यावरती पसरून होते.
तर हे बघा, बरीचशी उरलेली दोन चमचे मी चटणी घेतली, त्याच्यातून बरीचशी लेफ्ट आहे, म्हणजे अगदीच अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा चटणी मला इथं लागली. त्याच्यात टाकल्यावरती स्प्रिंग करून बारीक चिरलेला कांदा. आता कांदासुद्धा तुम्ही बघू शकता अगदी छान असा पसरून घ्यायचा आहे आणि बारीक चिरायचा आहे आणि त्याला मोकळा करायचं आहे. आता ही स्टेज मी हाताने कापलेला कांदा, त्यामुळे थोडासा मोठा मोठा वाटतो, बट बारीक चिरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण त्याचं खूप पाणी सुटतं, त्यामुळे चॉपरचा मी प्रेफर नाही करणार. पण जर तुम्हाला कंटाळ येतो किंवा डोळ्यातून पाणी येतं, नक्कीच चॉपरचा वापरा. त्यामध्ये तुम्ही जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट घ्या, चपातीचे कणिक. आता इथं मी टाकली कोथिंबीर बारीक चिरलेली, हवी तितकी कमी जास्त तुम्ही ॲड करू शकता कोथिंबीर. मला आवडते कोथिंबीर भरपूर, तर मी असे भरपूर घेते. सुके मसाले ते मी छान मिक्स केले, आणि हो ते मिक्स करूनच टाकायचे आहेत आपल्याला. मला व्हिडिओ टाकायचा होता त्यामुळे मी असं सेपरेट तुम्हाला दाखवलं प्रमाण. अगदी अर्धा अर्धा चमचा होता. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ, धने जिरे पावडर अर्धा चमचा आणि मिक्स रबसुद्धा अर्धा चमचा होतं. आता छान मिक्स करून घेतलं. मग ह्याच्यावरतून टाकलं सुक्कं पीठ, जे आपले सुक्कं पीठ असतं तसं टाकलं आणि आता ह्याला रोल करायचं आहे. अगदी घट्ट जमेल तसं रोल करायचं आहे. माझी जी कणिक आहे, म्हणजे जे पिठाचा उंडा होता तो थोडासा पातळ होता, म्हणजे पीठ जे होतं ते थोडंसं नरम किंवा पातळ मळलेलं होतं, त्यामुळे तुम्ही घट्ट मळलं तर अजून छान ह्याला टाईट रोल होईल. तरीसुद्धा मी हे बघा इथं तुम्हाला दाखवते अजून एक गोष्ट. ते बघा, असं आपल्याला टाईट रोल करून घ्यायचं आहे. तर टाईट नसेल झालं तर या प्रकारे तुम्ही टाईट करू शकता त्याला ट्विस्ट करून. आता याला आपल्याला कोणतेही किनार वगैरे जे शेवटचं असतं ना ते काढायचं नाही आहे, बस आपल्याला याला मधून कापायचं, कारण की थोडंसं लांब झालं ना पोलपाटाच्या बाहेर आलं. आता कांदा वगैरे जर असा निघाला तर त्याला परत जागेवरती ठेवून द्या, म्हणजे आतल्या रोलमध्ये त्याला स्टफ करा कांद्याला. हे बघा, तो थोडासा कांदा निघाला, मी परत त्याला आतमध्ये स्टफ केलं. आता असं मीच म्हटलं की माझं पिठाची कणिक पातळ होती, त्यामुळे कांदा जो आहे तो जाडसर चालतो, पण अगदी तुम्ही चॉपरमध्ये बारीक कांदा चिरला तर त्याला तुम्हाला थोडीशी घट्ट कणिकच हवी. आता जर चिपकत असेल कणिक, आता ओलंच पीठ आहे तर बट ऑब्वियसली सुरीला चिपकू शकतं, त्यामुळे थोडंसं तुपाचं हात लावायचं सुरीला, म्हणजे ते अजिबात चिपकत नाही. आणि हे बघा, आता असं कट करून घेतलं ना, अर्ध्या रोलचे मी पाच हे केले आणि अर्ध्या रोलचे मी चारच केले, तुम्ही बघितलं, म्हणजे टोटल झाले पाच आणि चार नऊ. ते तर नऊ बाईट्स आपले रेडी झालेले आहेत. असे जे लच्छा पराठ्यासाठी आपण कसं हे करतो ना, तसं बस दाब द्यायचा आहे. त्याचा जो कट केलेला भाग आहे त्याला घ्यायचं आणि बस असं दाब द्यायचं आहे. बघा, हाताने बस असं चेपून घ्यायचं आहे. आपले बाईट्स रेडी आहेत आणि हे अजिबात बाहेर निघत नाही हां. कांदा मसाला, पीनट मसाला अजिबात बाहेर नाही निघत. बस त्याला तिथंच सेट करायचं आपल्याला, बस दाब द्यायचं आहे. अगदी जसं आपण पेढे वगैरे करतो किंवा लच्छा पराठ्याचे जसं आपण हे बघा असं दाब देतो ना, एनी हाव आपला जो पराठा आपण करूया तो आपल्याला मोडूनच खायचा आहे नाही का. तर मग असे बाईट करायचे, अगदी साधं सोपं आहे आणि जरी तुम्हाला काही झंझट असं नाही वाटणार की कारण की पटकन होताना अजिबात चिपकत नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल कणिक पातळ झाली का काय, बघा असं बस थोडंसं त्याला रोल करायचं आणि हे असं जे म्हणजे काठ निघालेली असेल ना, सुटलेली असेल तर त्याला प्रेस करायचं, नथिंग एल्स. इतकं काय कठीण अजिबात नाही. हे बघा असं हुबक पकडायचं आणि त्याला असं दाब द्यायचं. आपला पराठा बाईट्स रेडी. आपण असंही अख्खा पराठा खात नाही, त्याला आपण मोडूनच खातो, बरोबर की नाही. मग असे बाईट्स आपण केले ना तर बाईट साईजमध्ये लहान मुलांना ह्याच्यात गंमत काय वाटते की त्यांना वाटतं हे कटलेट आहे, कारण की दररोज आपण कटलेट वगैरे ते देऊ नाही शकत, आपले पराठा कटलेट म्हणू शकतो पण रेडी आहे. तर आता त्याला कसं फ्राय करायचं ते मी दाखवते. अगदी शॅलो फ्राय म्हणा, अजिबात नाही, शॅलो फ्राय नाही होत हे, अगदी जसं आपण पराठे भाजतो तसं. पॅन इथं मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे, तुम्ही तवा घ्या, लोखंडी तवा घ्या तरीही चालेल. जसं आपण चपाती पराठे भाजतो अगदी त्याचप्रमाणे, बस ह्याचा आकार थोडा छोटा आहे. जसं आपण कोथिंबीर वडी किंवा आलू वडी जसं करतो ना त्याच्यापेक्षा कमी तूप किंवा तेल लागतं. मी इथं तूप टाकलेलं आहे, अगदी एक चमचा तूप टाकलेलं आहे मी. पॅन गरम झाल्यावरती छान स्मोक येऊ दिला, म्हणजे धूर येऊ दिला पॅनचा, छान गरम झाला. आणि मग ह्याच्यात हे सगळे जे आहेत ना नऊचे नऊ, म्हणजे एका पराठ्यामध्ये नऊ बाईट्स झालेले. बट ऑब्वियसली आपण नॉर्मली पण पराठा जे आपण मोडून खातो नऊ बाईटच होतात. तर असं आपल्याला नऊ बाईट्स करून घेतलेले आहेत. आणि आता जो नववा आहे बाईट त्याला थोडीशी मी जागा केली. आणि चला आता गॅसची फ्लेम तुम्ही म्हणाल तर मीडियम आहे, लगेच धूर आला, मी गॅसची फ्लेम मीडियम करते. आणि आता ह्याला मीडियम गॅसवरती छान खरपूस आणि छान कुरकुरीत होस तर भाजून घेऊ. किती वेळ लागणार? अगदी एक ते दोन सेकंड ह्याला लागणार आहे एका बाजूने. दुसऱ्या बाजूने परत एक दोन सेकंड नंतर आपण ह्याला ट्विस्ट, जसं आपण चपाती पराठे भाजतो अगदी तसंच तुम्ही हाताने ट्विस्ट करायचं असेल तर हाताने सुद्धा तुम्ही याला ट्विस्ट करू शकता. बट मुलांना ह्याच्यात गंमत काय वाटते, जसं मी सांगत होते की कटलेटच आहे, अगदीच हे कटलेट पॅटीससारखे दिसतात, त्यामुळे त्यांना एक वेगळी रेसिपी वाटते, वेगळी डिश वाटतं आणि त्यांना खूप छान मजेदार वाटतं. आणि आपल्यालाही गिल्ट फ्री राहतं की हे कोणतेही आपण ऑइली नाही आहे जास्त किंवा जास्त काय असं घटक नाही आहे की मुलांना अनहेल्दी आहे. हे भरपूर हेल्दी आहे, कारण की ह्याच्यात शेंगदाणे, आणि तुम्हाला माहिती आहे की शेंगदाणे it's high protein. तर मुलं असं खायला भाजी पोळी खायला किंवा चटणी आणि पोळी खायला कंटाळा करतात, तर हे असे पराठे बाईट्स तुम्ही नक्की देऊ शकता. त्यांनाही काहीतरी नवीन वाटतं आणि टिफिनसाठी अगदी परफेक्ट आहे. झटपट होते, नॉन फेल रेसिपी आहे. तुम्ही नवशिके असाल, तुम्ही पहिल्यांदा काय करत असाल किंवा तुमच्या आईसाठी हेल्प करणार असाल तर नक्की ही पराठे बाईट्स करा.
तुम्ही ह्याच्यामध्ये कोणतीही फिलिंग करू शकता, म्हणजे कोणतीही अगदी फ्लावर किसून जर तुम्ही ह्याच्यात फिलिंग केली आणि असे बाईट्स बनवले तरी चालेल. पनीरची फिलिंग केली आणि असे बाईट्स केले तरी चालेल. बटाटा ची फिलिंग केली तर बटाटे पराठ्याचे बाईट्स रेडी होतील. अगदी झटपट आणि कमी वेळेत, अगदी पराठ्यापेक्षासुद्धा कमी वेळ लागतो याला भाजायला. पराठ्यालासुद्धा जास्त वेळ लागतो, कधी ते आलटता पलटता मुरतातसुद्धा पराठे फुटतात. तर हे अजिबात होणार नाही, कारण की अगदीच झटपट आणि नोफेल रेसिपी. नवीन असाल, लहान असाल तरीसुद्धा तुम्ही हे करू शकाल. आणि जर तुम्ही हे हाताने जर पराठे वगैरे भाजत असाल, चपाती पराठे सगळे, तर पटपट हे हातानेच ट्विस्ट करायचे आणि जास्त ह्याला हे बघा अल्टीपल्टी केलं आणि छान ह्याला खरपूस असं भाजून घेतलं आणि छान क्रिस्पी होतात. ह्याला स्लो गॅसवर भाजलं ना, जसं आपली पराठे चपाती कशी आपली कडक होते मस्त कुरकुरीत, तसेच हे बाईटसुद्धा मस्त छान कुरकुरीत. आणि अगदी शॅलो फ्राय पण नाही म्हणू शकत आपण ह्याला. बघितलं तुम्ही, अगदी एक चमचा तूप मी टाकलं आणि हे दुसरा पराठासुद्धा माझा रेडी झालेला आहे आणि त्याचे सहा बाईट मी तयार केलेले. एक अखंड पराठा भाजण्यापेक्षा आपण असे बाईट्स तयार करायचे आणि ते द्यायचे. टिफिनसाठी तुम्हीसुद्धा नेऊ शकता. तुम्ही काम करता करता जर टिफिन खात आहात तर तुमचे हातही भरणार नाही. वन हँड तुम्ही ईट करू शकता आणि अगदीच म्हणजे ग्रॅब करायला खाण्यासाठी अगदी सहज सोप्या पद्धतीने मुलांचेही हात भरणार नाही किंवा तुमचेसुद्धा. तर I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच युनिक आणि नवीन वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्कीच करा आणि कमेंट करून कळवा आणि सबस्क्राईब करणं तर मस्ट आहे. त्याच्याशिवाय तुम्ही आपले येणारे बरेचसे जे रेसिपीज आहे ते कसे बघताल. असे चमचमीत झटपट आणि नोफेल रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि कमेंट करणंही गरजेचं आहे, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. अगदी दोन ते तीन सेकंडमध्येच आपले पराठे बाईट्स रेडी होतात. एका पराठ्याला अगदी तुम्हाला पाच मिनटं लागतात, ते अगदी काही सेकंडमध्ये तयार होतात बाईट्स. तर I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेडी आहे तुमचे पराठे बाईट्स, Peanut Masala Paratha Bites. आता अशा जरा युनिक आणि स्टायलिश नाव घेतलं मुलांच्या पुढे तर त्यांना अजून काहीतरी भारी आहे आणि खूप म्हणजे ते इतके आवडीने डबा संपून येतात ना, आणि इवन घरी आल्यावरती म्हणतात आहे का अजून. तर नक्कीच हे पराठे बाईट्स तुम्ही करा. तुम्हाला आवडत असेल, मुलांना आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यासोबत कॅचअप वगैरे सुद्धा देऊ शकता टिफिनमध्ये. पण I think ह्याच्यासोबत काही लागत नाही, इतके टेस्टी स्वतःच असतात ना की अगदी ह्याच्यासोबत कोणती चटणी, कोणतं तामझाम लागत नाही. अगदीच पाच मिनटात तुमची टिफिन रेडी होते जर तुमच्या पीठ मळलेलं असेल आणि शेंगदाण्याची चटणी अवेलेबल असेल तर. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. शेअर करा, कमेंट करा आणि मस्ट ट्राय रेसिपी नक्की ट्राय करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.